श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. गुढीपाडव्याच्या अगोदर घरातून बाहेर काढा या 4 वस्तू, लक्ष्मी धावत येईल तुमच्या घरी. 30 मार्च रविवारी आहे गुढीपाडवा, म्हणजे आपला मराठी नवीन वर्षाची या दिवशीच सुरुवात होते. या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करणारे काही उपाय केल्यामुळे त्याचा आपल्याला आपल्या जीवनामध्ये नक्कीच फायदा होतो की ज्यामुळे जीवनातल्या सगळ्या अडचणी, समस्या, दुःख जे आहे ते निघून जाण्यासाठी आपल्याला मदत देखील होते. गुढीपाडवा हा सण नवचैतन्याचे, सुख समृद्धीचे आणि ऐश्वर्याचे प्रतीक मानले जाते. गुढीपाडवा हा 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. आणि बघा, या दिवशी आपल्या काही चांगल्या गोष्टी करायच्या आहेत. घरामध्ये तुम्हाला काही अशा वस्तू तुम्हाला घरातून बाहेर काढायच्या आहेत की जेणेकरून या वस्तू बाहेर काढल्यामुळे येणारे जे वर्ष आहे ते तुम्हाला आनंदाचं, सुख समृद्धीचं जाईल. कारण घरातल्या अशा काही वस्तू असतात की ज्यामध्ये नकारात्मकता साठवून ठेवण्याची क्षमता जी आहे ती खूप जास्त प्रमाणात असते आणि त्यामुळे काय होतं की आपल्या घरावर संकट येतात आणि खूप सेवा करतो, सगळं अगदी आपलं वाटणं चांगलं असतं, सगळ्यात गोष्टी व्यवस्थित असतात, पण आपल्याला कळत नाही की आपल्यावर सारखे दुःख संकट का येतात, सुखाचे दिवस आपल्याला का बघायला मिळत नाहीत. कारण या काही गोष्टी आहेत या आपल्याला पहिले घराच्या बाहेर काढायच्या आहेत की जेणेकरून मग घरामध्ये आपल्याला आनंदाचे, सुखाचे दिवस येतील. आपल्याला माहिती आहे की प्रत्येक छोटा मोठा सण किंवा अमावस्या असू द्या, पौर्णिमा असू द्या, चतुर्थी पण असू द्या, त्यावेळेस आपल्याला आपलं घर स्वच्छ असणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण जेथे स्वच्छता असते तेथेच देवी देवतांचा, माता लक्ष्मीचा वास असतो. मग नाहीतर मग तुमचा देवारा अगदी धुळाकत पडलेला आहे, सगळीकडे घरामध्ये धूळ आहे, तुम्ही 2-2 तास पारायण करतायत, सेवा करतायत, त्याला काही अर्थ नाही. तुमचं घर किती स्वच्छ आहे, घरामध्ये किती टापटीपणा, व्यवस्थितपणा आहे, ते पण तितकंच महत्त्वाचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कारण स्वच्छतेच्या ठिकाणीच माता लक्ष्मी असते, अस्वच्छतेच्या ठिकाणी अलक्ष्मीचा वास असतो. तर त्यामुळे गुढीपाडवा येण्याआधी तुम्हाला काही वस्तू ज्या आहेत त्या घरातून बाहेर काढायच्या आहेत. कारण बघा, मी बऱ्याच शुभ सणाच्या आधी तुमच्यासोबत ही माहिती शेअर करत असते, कारण ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आपल्याला वाटतं की काय होतं त्यामुळे काही काही होणार नाही, पण होतं त्या गोष्टीचा परिणाम जो आहे तो आपल्यावर होत असतो. आपल्या घरातील प्रत्येक वस्तू जी आहे ना, त्यामध्ये तिची एक स्वतःची अशी ऊर्जा असते आणि त्याचा चांगला वाईट परिणाम आपल्यामध्ये होत असतो. म्हणून गुढीपाडवा येण्याच्या आधी, नवीन वर्ष सुरू होण्याआधी तुम्हाला मी काही गोष्टी सांगते, त्या घरामध्ये असतील तर न विसरता त्या बाहेर काढायच्या आहेत, कारण या वस्तूमुळे त्याचा वाईट परिणाम आपल्याला भोगावा लागत असतो. आपल्याला घरामध्ये दारिद्र्य येतं, गरिबी येते. आणि या कोणत्या वस्तू आहेत तर सगळ्यात पहिले म्हणजे बघा, घरामध्ये जाळ जळमट हे जे आहे ते आपल्याला स्वच्छ करायचे आहे. त्यानंतर घरामध्ये तुटकं फुटकं भंगार सामान उगाच वर्षानुवर्ष घरामध्ये पडलेले आहे आणि तुम्ही ते वापरत नाहीत आणि त्या ठिकाणी निगेटिव्हिटी खूप जास्त प्रमाणामध्ये तयार होते आणि मग अशी जागा जी आहे ती स्वच्छ करायला पण नंतर आपल्याला खूप जीवावर येतं आणि त्याचा आपल्याला जीवावर वाईट परिणाम होतो. म्हणून भंगार तुटकं फुटकं सामान जे आहे ते पहिले आपल्याला बाहेर काढायचे आहे. त्यानंतर बघा, घरामध्ये लिमिटेड भांडे ठेवा, पण स्टीलचे तुटलेले ताटल्या म्हणजे चीर पडलेले भांडे वगैरे असं आपल्याला जमा करून ठेवायचं नाही आहे. चिरलेले फुटलेले तुटके डबे जे आहे ते वापरू नये, त्यामुळे दरिद्र येते. त्यानंतर खिडक्या वगैरे जे आहे, फॅन आहे, त्याची धूळ वगैरे तुम्ही स्वच्छ करा. रद्दी जी आहे ती वेळोवेळी काढत जा. जे कपडे चांगले आहे, वापरण्यायोग्य आहे ते कोणाला तरी स्वच्छ धुवून द्या. आपले कपडे देताना नेहमी आपल्याला धुवून द्यायचे आहेत आणि त्यानंतर फाटलेले वगैरे असतील तर ते तुम्ही टाकून द्या, पण ते घरामध्ये नका ठेवू, त्यामुळे घरामध्ये दारिद्र्य येतं. चप्पल बूट तर सगळ्यात जास्त प्रमाणात आपल्या घरामध्ये इड्यापिड्या आणत असतात. तुटके तुटलेले फाटलेले चप्पल बूट जे आहेत ते तुम्ही टाकून द्या. वापरणे योग्य असतील, वापरायचे नसतील ते कोणाला तरी तुम्ही देऊन द्या. पण घरामध्ये अगदी खूप 15-15 20 चपलेचे जोडी पडलेले असतात, ते अतिशय वाईट आहे. यामुळे घरामध्ये ना खूप निगेटिव्हिटी असते आणि त्याचा आपल्यावर, आपल्या घरावर खूप वाईट परिणाम होत असतो. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.
जर का तुम्ही आपल्या आनंदी स्वामी भक्ती या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या आनंदी स्वामी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. इलेक्ट्रॉनिक वस्तू, घड्याळ, इस्त्री हे बंद पडलेले घरामध्ये घड्याळ आहे जे बंद पडलेले कधीही ठेवू नये. तुम्ही दुरुस्त करून वापरा, नाही वापरायचे कोणाला तरी देऊन टाका. खराब झाले ते तुम्ही टाकून द्या, पण घरामध्ये ते ठेवू नका. बघा, या सगळ्यात गोष्टींना या खूप आपल्या जीवावर त्याचा परिणाम होत असतो. चांगल्या वाईट, माता लक्ष्मी जी आहे ती चांगल्या गोष्टीकडे आकर्षित होते. घाणेरडेपणा, अस्वच्छतापणा जेथे कधीही माता लक्ष्मी वास करत नाही, मग त्या घरामध्ये बघा आजारपण वगैरे या गोष्टी वाढायला लागतात. म्हणून नक्की लक्षात ठेवा. मग आपण म्हणतो बघा की मी सगळं करते, एवढं करते, तरी पण माझ्या बाबतीत असं का होतं? यासोबतच बघा, बऱ्याचशा मी तुम्हाला याआधी पण याबद्दलची माहिती दिली होती की घरामध्ये बघा आपण किचनमध्ये बऱ्याचशा वस्तू असतात की समजा चटणी, लोणचे वगैरे याला बुरशी वगैरे आलेली असते, तर या सुद्धा गोष्टी आपल्याला पाहायच्या आहेत. कारण बघा, नवीन वर्षात सुरुवात होते गुढीपाडव्यापासून आणि मग या गोष्टी जर आपल्याला घरामध्ये असेल तर तसंच मग वर्षानुवर्षभर चालत जातं आणि मग आपणच विचार करतो की माझ्यावरचे हे दिवस कधी संपतील, कधीच मागच्या वर्षी पण माझी स्थिती तीच होती, आता पण तीच आहे. कारण आपण या काही गोष्टींना त्या बदलतच नाही. वेळोवेळी आपण या गोष्टींची काळजी घेतली तर 100% आपल्यावर चांगले दिवस येतात. आता आहे त्यापेक्षा चांगले दिवस येतात. या गोष्टी बघायला गेल्या तर आपल्याला छोट्या छोट्या वाटतात. आपण बघा कधी कधी घरामध्ये बघतो ना की विनाकारण काही काही छोट्या गोष्टीवरून घरामध्ये भांडण तंटे, वादविवाद वगैरे होत असतात. तर याच काही गोष्टीमध्ये निगेटिव्हिटी असते, तर त्यांचा त्याच्या आपल्या जीवनावर परिणाम होत असतो. तुम्ही नक्की या गोष्टीची काळजी घ्या. त्यानंतर खंडित पडलेले देव जे आहे ते पूजू नये. तुटक्या फुटक्या फ्रेम असतील तर देवांच्या त्या तुम्ही विसर्जित करा. देवांचं काही खंडित मूर्ती असतील तर ते तुम्ही देऊन द्या. पैशामध्ये देवच तुम्ही विकत घ्या, इतर गोष्टी देऊ नका. देवारात तर अजिबात तुम्ही गर्दी करायची नाही. काही देवाऱ्याच्या आजूबाजूला अतिशय अनवॉन्टेड काही सामान वगैरे ठेवलेलं असतं, अजिबात करू नका. बघा, नवीन वर्ष येत आहे तितकंच महत्त्वाचं आहे, तर त्यामुळे नवीन वर्ष हे सुरू होण्याआधी आपल्याला या काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.
या गोष्टी जर तुम्ही घराबाहेर काढल्या तर मग गुढीपाडव्यापासून छान आपल्याला नवीन सुरुवात करून मग येणारं जे वर्ष आहे ते अगदी आपल्याला भरभराटीचं जाईल. आणि प्रत्येकाला आनंद पाहिजे असतो, तर त्यासाठी आपल्याला काही कष्ट पहिले करायचे आहे, कारण नक्कीच आपल्याला कष्टांचा मोबदला आपल्याला मिळतो. तर बघा, गुढीपाडवा येण्याआधी या काही वस्तू आहे जे की आपल्याला घराबाहेर काढायच्या होत्या. त्या कुठल्या आहेत, त्याचा काय परिणाम होतो ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.